उभा राहिलं पाहिजे. ज्या पद्धतीनं सगळ्या नेत्यांनी विचार केला, मनोजदादांनी आज विचार केला का मी जरी एका मराठ्यासाठी लढत असलो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे, एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणून त्यांचे पुनश्च आभार मानतो. मला वाटतं त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊ, कशा पद्धतीनं लढता आला पाहिजे. उद्याचं आंदोलन rail roko आहे, ते कुठं करायचं काय करायचं ते मीटिंग नंतर आहे आपण लगेच, कारण आज 10 मंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहेत, आपण शिफ्ट केलेलं आहे. बैठक झाल्यानंतर पुन्हा 11-12 वाजता आपण इथे येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता मनोज दादा
आजच्या या आंदोलनासाठी मनोजदादा जरांगे पाटील आले आणि त्यांनी एक प्रकारे शेतकरी आंदोलनाला पाठबळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने, विशेषतः बच्चू भाऊ आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत, रविकांतजी तुपकर आहेत, मंचावर जानकर साहेब आहेत, माझ्याबरोबर जे सीपीआयचे नेते आहेत, सर्वांच्या वतीने परत एकदा त्यांच्या ह्या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि एकदा टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाजवाव्यात अशी विनंती करतो. इतर सुद्धा वेगवेगळ्या समाजाचे नेते पुढे येतील आणि जातीसाठी लढत असताना मातीसाठी सुद्धा लढायचं आहे, शेतीसाठी सुद्धा लढायचं आहे, हे भान सर्वजण ठेवतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो. ही एकजूट आता वाढते आहे. सरकारने आता अधिक अंत न पाहता आजच्या बैठकीत तोडगा काढावा असं आवाहन आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने सरकारला या ठिकाणी करतो. मनोज दादा जरांगे पाटलांना मी विनंती करेल की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं.
शेतकऱ्याचा पुत्र, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी कधी माझी बाजू लपवून ठेवत नाही. की मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर हाकून द्या, नाही तर बस. तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला. त्यांना पहिला बाहेर काढा, नाही तर गप्प बसवा त्यांना. काल बच्चू भाऊ ज्यावेळेस सांगत होते, तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही येत. आंदोलन कोणत्या वळणावरती आहे, नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायले, तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय यायची. तुमच्या गोंधळामुळं तुम्ही ऐकलं नाही. कारण आम्ही काल जे बघितलं, बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मेळच लागत नव्हता काय चाललंय, कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता. एखादी मोठी लढाई जिंकायची, आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं, हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो, कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो. आणि ज्यावेळेस इकडून एखादा
Why does everyone else make this look so easy? I'm just gonna sound mid. Maybe I should walk away.
भूमिका कळते, उदाहरण म्हणून सांगतो, याला जोडू नका इकडं तिकडं. मुंबईत आम्ही लाखांना गेलो, पोरं शांत ऐकत होते काय विषय, पुढं काय करायचं ठरलंय, आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे. नंतरच्या वेळेत ते कुंकड जात होते, त्यांनाच माहित, तुम्ही पण बघितलं. यामुळे आंदोलनाचा मेन गाभा आंदोलक असणं हे कोणी विसरू नका. नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही. त्याची तळमळ, त्यांनी केलेले कष्ट वायाला जातात. आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आलात ते साध्य झालं पाहिजे. त्याच्यासाठी व्यवस्थित चित्त ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतंय, माहिती काय काय. बऱ्याचशा लोकांना काल मला वाटतं बच्चू भाऊ बोलले, नवले साहेब बोलले, तुपकर साहेब बी बोलले, आम्हाला जे वाटत होतं ना त्याच्यातल्या 25% लोकांना सुद्धा कळालं नाहीये काय म्हणून. कशी दिशा ठरवायची बाबा हो? तुम्ही 500 किलोमीटरहून इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आला, तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं होणार? इथून पुढच्या काळात तरी शांतता, संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचं. विषय असा आहे, मी शेतकरी म्हणून इथं आलोय आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो. मी आजारी आहे, मला चालता फिरता आणखी लय त्रास आहे. मी काल ते 6:30 वाजता बघितलं, डाव टाकला, म्हणलं आपण घरात नाही झोपू शकत. मी तुपकर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय. 7 वाजता मी पहिला फोन बच्चू भाऊला केला असेल, निघतोय म्हणून, कारण ते दम निघत नव्हता, कारण त्याच्यातून आम्ही आलो.
आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे, टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा, तो प्रति डावानच मोडावा लागेल तरच आपण यशस्वी होऊ. आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो. आम्हाला तुमचं मुंबईचं ठरलेलं माहित नाही, बैठक ठरली याचा आम्ही नाही आणि त्याच्यात मी पडणार पण नाही, कारण आंदोलन हाताळण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. आमचं कसं हाताळायचं, तुमचं शेतकऱ्यांचं कसं हाताळायचं, तुम्ही उभी आहेत त्याच्यात घडतं. तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खर्च केले, कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे. त्याच्यामुळे मी काय उगा तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही. मी सांगायचं जा नका जाऊ, शेतकऱ्याचा आंदोलनातला टप्पा मला माहित नाही, मी तो शिकतोय. मी मागाही सांगितलं की 2 तारखेला बैठक लावली, त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं मी अंतरवालीला रद्द करून टाकली. म्हणलं 2 शेतकऱ्यात गट दिसता कामा नये, आणि त्याला काय अर्थ आहे, लढायचं शेतकऱ्यासाठी, गटाचा फिटाचा काय करायचं, आमचं ते बंद करून टाका. मी यासाठी बोलली होती, तुम्हाला खरं सांगतो, मी काय 2-4 मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही. मी यासाठी लावली होती, सगळे अभ्यासक तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थापक अध्यक्ष बोलवले होते की लढायचं कसं सांगा, कारण माझ्याकडे एकच गोष्ट आहे, पब्लिक आहे आणि मी इमानदारीने लढतो, अभ्यासाचा आपला पत्ता नाही, जे आहे ते आहे खरं, त्याला काय, पण आपण नीट करतो बा त्याला. आपल्याशिवाय आपला यांना कचाकच घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होत, नाही तर न्याय नाही ना भी नाही ना काही नाही, असंच या ना असेच जा, अशा स्वरूपाचे. त्यामुळं यांच्याकडून समजून घेऊन एक बाजू यांच्याकडे द्यायची, दुसरी ग्राउंड लेवल आपण सांभाळू असं ते होतं, पण ते रद्द करून टाकलं, तो विषय संपला. कालचा विषय खूप वाईट वाटला, कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते म्हणलं आपण 100% साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो. बाकीचा काही उद्देश नाही, कोणाला उद्देश वाटू द्या नाही तर तिकडे काय वाटू द्या, आम्ही आहेत म्हणलं आहेत, आणि बच्चे बोला चांगला माहिती आहे, आहेत म्हणलं की आहेतच ना. पण आता ते मुंबई फिंबईचं काय मी सांगत नाही, ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले तुम्ही चला मुंबईला, म्हणले आपणच जा त्यांच्या तिकडे, त्यांच्याकडे काय त्यांना का रोग आला का इकडे, त्यांच्या पायामुळे का डिझेल लागत आहे का राखेल लागत आहे त्यांना, का काही टाकायला पैसे नाही, सगळं आमचंच गाबाळ आणलंय ते आता बोला, सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं. पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही, मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही. तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं युवा, पण आता आम्ही जाऊ दे, पण नाही सांगत. चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ताकदीनं लावून धरा. राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही पहिली वेळ, हे मी पहिल्यांदाच बघितलं की सगळ्या शेतकरी संघटनेच्या बहादर एका जागेवर आले.